मित्रांनो, सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण समाजकल्याण_विभाग जो आहे, समाजकल्याण विभागामध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते ते प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला या ठिकाणी आपण आजच्या सेशनमध्ये आपला पहिला प्रश्न घेऊया. बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी काय आहे विद्यार्थी मित्रो, रेशीम उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? तर बघा, या ठिकाणी उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक आणि मध्य प्रदेश असे चार पर्याय दिले होते. तर रेशीम उत्पादनामध्ये अग्रेसर असणारं राज्य या ठिकाणी विचारलं होतं विद्यार्थी मित्रो, तर कोणतं आहे? कर्नाटक हे या ठिकाणी रेशीम उत्पादनामध्ये आपल्या भारतात अग्रेसर असणारं राज्य आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा, चौरी चौरा येथील जी हिंसाचाराची घटना आहे, ओके, चौरी चौरा येथील जी हिंसाचाराची घटना आहे ही घटना कधी घडली? तर बघा विद्यार्थी मित्रो, चौरी चौरा प्रकरण आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी पोलीस चौकी जी आहे ती जाळण्यात आली होती. बघा या ठिकाणी जे शांतता मार्च म्हणजे या ठिकाणी मोर्चा निघाला होता, त्या मोर्चावरती पोलिसांनी काय केला तर लाठी हल्ला केला होता. तर या विरोधामध्ये जे आहे या ठिकाणी चौरी चौरा येथील जी पोलीस चौकी होती ती कर्मचारी त्या ठिकाणी काय होती तर जाळून टाकण्यात आली होती. तर हे जे प्रकरण आहे कधीचं आहे, ही हिंसाचाराची घटना आहे एकोणीसशे या ठिकाणी विद्यार्थी मित्र बावीसमधली. कधीची आहे? एकोणीसशे बावीसमधील चौरी चौरा प्रकरण. ओके, लक्षात असू द्या. आणि हे जे प्रकरण आहे या प्रकरणानंतरच महात्मा गांधीजी यांनी काय केलं होतं तर ते आंदोलन मागं घेतलं होतं. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कुठे आहे? बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये अणुविद्युत प्रकल्प कुठे आहे? नाशिक, तारापूर, जैतापूर आणि रसाराणी. तर विद्यार्थी मित्रो या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर तारापूर या ठिकाणी जो आहे अणुविद्युत प्रकल्प आपल्याला दिसून येतो. ओके, तारापूर हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघूया. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला अजून महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. ओके, त्याकरता काय करायचं आहे तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा, अमेरिका व कॅनडा अमेरिका व कॅनडा स्थित भारतीयांनी कोणती संघटना स्थापन केली होती? बघा अमेरिका आणि भारता कॅनडामध्ये जे स्थित भारतीय होते यांनी कोणती संघटना स्थापन केली होती असा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. तर त्यांनी विद्यार्थी मित्र कोणती संघटना स्थापन केली होती बरं? तर त्यांनी केली होती गदर ही संघटना स्थापन. कोणती? गदर. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांच्या आर्य समाजाचे वर्णन लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले आहे? बघा स्वामी दयानंद सरस्वती यांची जी आर्य समाज होता, ओके, स्वामी दयानंद सरस्वती यांचा जो आर्य समाज होता तर या आर्य समाजाचे वर्णन जे आहे लढाऊ हिंदू धर्म असे कोणी केले आहे? काय? लढाऊ हिंदू धर्म असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आला होता. कोणी केले होते बरं या ठिकाणी विद्यार्थी मित्रो? सरोजिनी नायडू, भगिनी निवेदिता, ॲनी बेझंट की वरीलपैकी सर्व? तर विद्यार्थी मित्रो भगिनी निवेदिता यांनी जे आहे या ठिकाणी स्वामी विवेकानंद स्वामी सॉरी स्वामी दयानंद सरस्वती यांचा जो आर्य समाज होता याचे वर्णन हे या पद्धतीने केले होते. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न घेऊया.
पुढील प्रश्न बघा काय आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे कॅबिनेट सचिवालय कोणाच्या अधिपत्याखाली काम करते? बघा, आपल्या भारताचं जे कॅबिनेट सचिवालय आहे हे कोणाच्या अधिपत्याखाली काम करते? राष्ट्रपतीच्या करते का, सरन्यायाधीश, गृहमंत्री की पंतप्रधान? तर कॅबिनेट सचिवालय पंतप्रधानाच्या अधिपत्याखाली काम करत असते विद्यार्थी मित्र. ओके, बघा खूप महत्त्वपूर्ण हा प्रश्न होता. असेच प्रश्न बघण्यासाठी काय करायचं आहे? चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. काय करायचं आहे? चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला जे काही प्रश्न या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते ते प्रश्न या ठिकाणी बघायला मिळतील. ओके, बघा जो फॉर्मॅट आहे परीक्षेचा त्या फॉर्मॅटच्या अनुषंगानेच या ठिकाणी प्रश्न आपण घेत आहोत आणि हे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. याकरता चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण? बघा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण असा प्रश्न या ठिकाणी आहे. पर्याय पहा, किरण बेदी, मदर तेरेसा, कल्पना चावला आणि ममता बॅनर्जी. जर पहिल्या भारतीय म्हटलं महिला तर Mother Teresa. Okay, Mother Teresa या ज्या आहेत या Ramon Magsaysay, okay, Ramon Magsaysay पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत. ओके, चला पहा विद्यार्थी मित्र, खूप महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न या ठिकाणी होता. बघा, मदर तेरेसा ज्या आहेत या पहिल्या महिला होत्या ज्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा मिळाला होता. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, भूदान व ग्रामदान चळवळ. ओके, भूदान चळवळ या ठिकाणी म्हटलेलं आहे. भूदान आणि ग्रामदान चळवळ ही विनोबा भावे यांनी रिकामी जागामध्ये सुरू केली. बघा कधी सुरू केली या ठिकाणी भूदान चळवळ? आपल्या सर्वांना माहिती आहे की भूदान आणि ग्रामदान चळवळ जी आहे ती विनोबा भावे यांनी सुरू केली होती. कोणी? आचार्य विनोबा भावे यांनी. तर कधी केली होती? एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे एकावन्न, एकोणीसशे अठ्ठेचाळीस की एकोणीसशे पन्नास? तर विद्यार्थी मित्रो, जी भूदान चळवळ आहे ही कधीची होती? एकोणीसशे एकावन्नची होती. ओके, कधी सुरू केली होती त्यांनी? एकोणीसशे एकावन्नमध्ये ही भूदान चळवळ जी आहे ती सुरू केली होती. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. पुढचा प्रश्न आहे बघा, मार्च दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कशाद्वारे हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आलं? ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, हर पेमेंट डिजिटल असं या ठिकाणी काय आहे, एक चळवळ मिशन सुरू करण्यात आलं होतं. तर हे कोणी सुरू केलं होतं बरं या ठिकाणी, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर हर पेमेंट डिजिटल जी आहे ही जी चळवळ आहे ही कोणी सुरू केली होती? तर ही सुरू केली होती विद्यार्थी मित्रो Reserve Bank of India R B आयने सुरू केली होती. ओके, हर पेमेंट डिजिटल ही जी मिशन आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं सुरू केलं होतं. पुढचा प्रश्न बघा, देऊळगाव रेहकुरी अभयारण्य. ओके, बघा देऊळगाव रेहकुरी अभयारण्य हे कोणत्या प्राण्यासाठी र राखीव आहे? तर हे आहे काळविटासाठीच. ओके, काळविटच हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. मित्रांनो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या चॅनलवरती फ्रीमध्ये अशाच स्वरूपाचे प्रश्न बघायला मिळणार आहेत. ओके, बघा परीक्षेची संपूर्ण तयारी या ठिकाणी मोफतमध्ये या चॅनलद्वारे तुमच्या करून घेण्यात येणार आहे. तर त्याकरता तुम्हाला रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे कमवा व शिका. ओके, बघा काय आहे विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी कमवा व शिका ही जी योजना आहे ही पुढीलपैकी कोणी सुरू केली? तर कमवा आणि शिका ही जी योजना आहे शाहू महाराज, महात्मा फुले या ठिकाणी. ओके, थोडंसं प्रिंट मिस्टेक आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो. महात्मा फुले, महर्षी कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील. कोणी सुरू केली होती? तर कर्मवीर भाऊराव पाटील यांनी कमवा व शिका ही जी योजना आहे ही सुरू केली होती. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणता खेळाडू बुद्धिबळाशी संबंधित नाही म्हटलंय? बघा प्रश्न व्यवस्थित वाचावा लागतो विद्यार्थी मित्र या ठिकाणी. बघा या ठिकाणी आपल्याला काय आहे, बऱ्याचपैकी आपल्याला पर्याय दिसतात. विश्वनाथन आनंद दिसला तर आपण त्या ठिकाणी ते उत्तर योग्य मारतो. बुद्धिबळाशी संबंधित आहे ना आहे हे पूर्ण आपण वाचत नाही. ओके, बुद्धिबळ आपल्याला शब्द बघतो आपण, दोनच शब्द कधी कधी बघतात विद्यार्थी, तर सिली मिस्टेक या ठिकाणी होतात. बुद्धिबळ बघा आपल्याला काय वाटते की बुद्धिबळासंबंधित खेळाडू विचारला बाबा विश्वनाथन आनंद, आपण टिक करून देतो आणि त्या ठिकाणी ते उत्तर चुकीचं होतं. यासाठी प्रश्न कधीही व्यवस्थित नीट पूर्ण स्वरूपामध्ये वाचावा. ओके, बघा या ठिकाणी नाही म्हटलंय बाबा, शेवटचं वाक्य काय आहे, नाही, संबंधित नाही. तर या ठिकाणी विश्वनाथन आनंद हे बुद्धिबळाशी संबंधित आहेत, अभिजित कुंटे हे देखील आहेत, प्रवीण ठिपसे हा देखील आहे. फक्त लाला अमरनाथ हा जो खेळाडू आहे हा संबंधित नाही. लाला अमरनाथ हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, हा संबंधित नाही, बाकी सर्व जे आहेत हे बुद्धिबळासंबंधित येतात. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती आरोग्य विमा योजना सुरू केलेली आहे? बघा आपलं जे महाराष्ट्र शासन आहे तर आपल्या महाराष्ट्र शासनाने खालीलपैकी कोणती आरोग्य विमा सेवा योजना जी आहे ही सुरू केलेली आहे? पर्याय पहा, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, इंदिरा गांधी जीवनदायी योजना, त्यानंतर आहे पंतप्रधान गरीब कल्याण योजना आणि यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्र, जी आपल्या महाराष्ट्र शासनाने कोणती योजना सुरू केली होती विद्यार्थी मित्र, आरोग्य विमा योजना कोणती आहे सुरू केली? तर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. ओके, कोणती आहे? महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. या योजनेअंतर्गत आरोग्य कार्ड्स हे प्रत्येकाला मिळालेले आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न बघा, झारिया. ओके, पहा काय आहे प्रश्न, झारिया ही दगडी कोळशाची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आता लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रो, झारिया ही जी दगडी कोळशाची खाण आहे कुठे आहे? तर झावरून लक्षात ठेवा, झारखंड या ठिकाणी आहे. कुठे आहे? झारखंड या ठिकाणी ही जी आहे दगडी कोळशाची खाण आहे. मित्रांनो, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांना रिक्वेस्ट आहे की आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला दररोज या स्वरूपाचे प्रश्न, टॉप क्वालिटी कंटेंट या ठिकाणी या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. जी केचे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या ठिकाणी घेत असतो. तसेच इतर स्पर्धा परीक्षांचे देखील प्रश्न तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत, तेही अगदी मोफत. तर त्याकरता तुम्हाला करायचं काय आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी आपलं जे चॅनल आहे हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा, dreams of my father. Okay, काय आहे प्रश्न? ड्रीम्स ऑफ my father या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बघा, हे पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत असा ओळखायचं आपल्याला. पर्याय पहा, खुशवंत सिंग, अरुंधती रॉय, बराक ओबामा आणि व्लादिमीर पुतीन. तर ड्रीम्स ऑफ my father हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Barack Obama. कोण आहे? Barack Obama. लक्षात असू द्या, ड्रीम्स ऑफ my father म्हटलं तर बराक ओबामा. चला यानंतर पुढचा प्रश्न, संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण योजना राज्य सरकारने कोणासाठी सुरू केली आहे? तर बघा या ठिकाणी संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण योजना जी आहे ती आपल्या राज्य सरकारने कोणासाठी सुरू केली? पोलीस सेवेतील महिलांसाठी, शेतकरी महिलांसाठी, विधवा महिलांसाठी की घरकाम करणाऱ्या महिलांसाठी? तर ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रो, ही घरकाम करणाऱ्या महिलांसाठी आहे. ओके, संत जनाबाई कोणती योजना या ठिकाणी? संत जनाबाई सामाजिक सुरक्षा व कल्याण योजना कोणासाठी आहे? तर घरकाम करणाऱ्या महिलांसाठी आहे. पुढील प्रश्न बघा, संसदेचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणास असतो? बघा, संसदेचे जे संयुक्त अधिवेशन होतं तर हे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार हा कोणाला असतो असा प्रश्न या ठिकाणी आहे. लोकसभा अध्यक्ष, पंतप्रधान, राष्ट्रपती की राज्यसभा अध्यक्ष? तर विद्यार्थी मित्रो, जे संयुक्त अधिवेशन असतं संसदेचं हे बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? तर राष्ट्रपतींना असतो. ओके, पर्याय क्रमांक तीन राष्ट्रपती हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा त्यांचे जे विशेष कार्य आहे तर त्यांच्यामध्ये यांचा समावेश असतो आणि राष्ट्रपती हे संसदेचे अविभाज्य भाग आहेत. काय आहेत? अविभाज्य भाग आहेत. चला पुढचा प्रश्न घेऊया. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, कर्मवीर भाऊराव पाटील. बघा यांच्यावरती दोन प्रश्न आपल्याला दिसून येत आहेत. एक होतं योजना कमवा आणि शिका कोणी सुरू केली होती. त्यानंतर आता हा एक प्रश्न दिसतोय की कर्मवीर भाऊराव पाटील यांना इसवी सन पंधराशे एकोणसाठमध्ये सॉरी एकोणीसशे एकोणसाठमध्ये सन्माननीय डिलीट पदवी देऊन कोणत्या विद्यापीठाने त्यांचा कार्याचा गौरव केला होता? बघा पुणे, नागपूर, शिवाजी, मराठवाडा. ओके, बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र पुणे, नागपूर, छत्रपती शिवाजी आणि मराठवाडा असे आहेत. तर विद्यार्थी मित्र कोणतं आहे? तर पुणे विद्यापीठ होतं. पुणे विद्यापीठाने यांना डिलीट, ओके, कोणती डी लिट ही पदवी देऊन त्यांचा सन्मान केला होता. ओके, चला पुढील प्रश्न बघा. सातपुडा पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? बघा, सातपुडा पर्वतामधील सर्वोच्च शिखर कोणतं आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. कोणता आहे? अमरकंटक, जरगा, त्यानंतर पुढचा आहे विद्यार्थी मित्र बघा धूपगड आणि गुरुशिखर. तर या ठिकाणी सातपुडा जी पर्वतरांग आहे, ओके, सातपुडा या पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर म्हटलं तर धूपगड आहे. कोणता आहे? धूपगड हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, वेदवती शब्दाचा, वेदवती हा जो शब्द आहे या शब्दाचा समानार्थी, ओके, काय समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. कोणत्याचा? वेदवती शब्दाचा. कतोट्री, तुलसी, बागड की वरील नाही. तर वेदवती शब्दाचा समानार्थी शब्द आहे तो विद्यार्थी मित्रो तुलसी. ओके, बघा अजूनही विद्यार्थी मित्रो असे खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आपण घेणार आहोत. तर बघा सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी जे आहे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दररोज तुम्हाला या स्वरूपाचे प्रश्न आपल्या चॅनलवर बघायला मिळतील, याकरता चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि ऑल करायचं आहे. ओके, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.